नमस्कार मित्रांनो, आज एक भव्यदिव्य ओपनचं मैदान पार पडतंय उंबर्डे वडूज फाटी, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी. आणि या मैदानात नक्कीच आपल्याला मोठमोठे मारुती पाहताना दिसतील, नवीन चेहरेसुद्धा आपल्याला पाहताना पाहायला मिळतील. मित्रांनो, या मैदानात एक नंबरला बक्षीस असणार आहे 1,11,000, दोन नंबरला 81,000, तर तीन नंबरला 61,000 असं हे मोठ्या रकमेचं मोठं मैदान ओपनचं मैदान पार पडतंय. आणि नक्कीच या मैदानात मोठमोठे महारथी पाहताना आपल्याला पाहायला मिळतीलच. मित्रांनो, या मैदानात बैलगाडी क्षेत्रातील प्रसिद्ध नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना बोधकर यांचा तेजा तेजा पाहताना दिसेल का? तर मित्रांनो, या मैदानाचे लायलॉट काल रात्रीच काढण्यात आले. त्या लायलॉटनुसार तेजाच्या नावाने एक स्वतःची टीम निघाली नाही. बघूया, जर तेजा आपल्या गटाला पाहताना दिसला तर नक्कीच आपण अपडेट देण्याचा प्रयत्न करूयाच. आजच्या मैदानासाठी येणाऱ्या सर्वच नंदींना खूप साऱ्या शुभेच्छा. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, आज एक नंबर मानकरी कोण होईल? 1,11,000 रुपये कोण घेऊन जाईल? कमेंट करून नक्कीच सांगा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा एक नवीन अपडेट्स आहे भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.